फेस वॉश पण घेतलंय तुझं. आणि हे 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 ढापलेलं आठवत आहे का? हे आम्ही <laughs> आम्ही पॅराडाईजला गेलो मॉलदीवच्या, तिथून हे ढापून आणलेला शॉवर जेल आहे.
कोणता याचा आहे?
सुमितनी हे माईक ऑर्डर केलंय, जे मी पण लावलंय आणि एक त्याने लावलंय.
हॅलो, नमस्कार मंडळी. आजची व्लॉगची सुरुवात मी करते. तर आमचा सॅटर्डे चालू आहे, हाफ ऑलमोस्ट आता प- साडेपाच वाजलेत. मम्मी पण आल्यात. आज आम्ही एक रील शूट. हाय करा मम्मी.
हाय.
<laughs> या मम्मी आहेत. तुम्ही लास्ट वीकमध्ये जी रील पोस्ट केली आहे त्याच्यामध्ये बघितलं असेल. तर आता आम्ही चाललोय थोडंसं मार्केटला, मग आम्ही ते डिस्कस करतो आणि तुम्हाला मार्केटमध्ये भेटतो. ओ my God, खाली येताच काय दिसलंय? आमच्या श्लोकाची सायकल आज मस्त वॉश करून दादानी एंट्रन्समध्ये ठेवली आहे. ही सायकल ही सायकल श्लोकाला आम्ही ॲक्च्युली फर्स्ट बर्थडेला दिलेली, जी तिने अजिबातच नाही चालवली, कारण तिची हाईट नाही पोचायची आणि तिला खाली असं थोडं पळायला आवडतं. बट आता ती थोडीशी जड झाली आहे, उचलायला नाही होत, जास्त वेळ चालायला नाही होत, म्हणून मग ती सायकल दादानी वॉश करून ठेवली आहे. आता रोज तिला खाली आणतात, आता सायकलमध्ये बसवणार आणि फिरवणार. आज आम्ही बुलेट घेऊन निघालोय, कारण स्कूटी दादाला पाहिजे, तो बाहेर जाणार आहे. युजली एव्हरी सॅटर्डेचं आमचं रुटीन असतं की आम्ही अ, शनी मंदिरात जातो. मग आज थोडंसं दुसरं काम पण होतं आम्हाला, शॉपमध्ये वगैरे जायचं होतं. मग आम्ही थोडंसं इव्हनिंगला निघालोय की मंदिरात पण जाऊ आणि बाकीचे कामं पण करू. मागच्या पाच दहा मिनिटापासून आम्ही याच रोडवरती आहे. कल्याण ईस्टला जे राहतात ते हा त्रास समजू शकतात आणि ज्यांच्या घराच्या जवळ मेट्रोची कामं चालली आहेत ते पण हा त्रास समजू शकतात. आम्ही कुठे पण निघालो की दहा ते पंधरा मिनिटं आम्ही याच रोडवरती अडकलेलो असतो.
काय झाला यार?
बोर झालं,
मेट्रो ना आली तरी चालेल.
<laughs> पण रोड चालू करा.
अरे आता तीन महिने झाले होते रोड बनवला होता.
ठीक आहे, डेव्हलपमेंट करतायत कल्याणमध्ये,
आणि हा आमचा वर्ल्ड फेमस मेट्रो मॉल.
ज्याला आपण येतो विकेंड्सला.
सो फ्रेंड्स, इथे आपल्याला शर्ट्स द्यायचे होते ऑल्टर करायला, ते आता आपण दिलेलं आहे. आता मंदिरात, येस, चला आता मंदिरात जाऊया.
मंदिरात आणि मग डीमार्ट डीमार्टला जायचंय.
याचे किती झाले? गाईस, तुम्हाला हे बॅकग्राऊंडचा दिसतंय माहिती आहे? कारण आमची मॅडम एवढी हुशार आहे, एवढी हुशार आहे, तुम्हाला शोधून सापडणार ना एवढी हुशार की एवढी हुशार आहे की हिने डीमार्ट मध्ये आपण बॅग सील करतो ना, त्याच्यामध्ये फोन पण टाकून दिला. म्हणजे आम्हाला जे शूट करायचं होतं, हा अशी पण खूप रश होती आज, त्यामुळे शूट करता आला नसतं एवढं, पण एवढी हुशार,
तो आतमध्ये जाऊन मला बोलतोय, ए फोन दे, मी व्हिडिओ काढतो. आणि मी फोन शोधते एक मिनिट. मी बोललो, शिट, फोन आता त्या बॅग मध्ये गेला, आता आता गेला.
टॅलेंट आहे भाई, टॅलेंट आहे. तर आता आम्ही घरी जाऊया, थोडीफार तयारी करू आणि एक सरप्राईज आहे तुमच्यासाठी, ते तुम्हाला थोड्या वेळातच दिसेल. हे काय पसार आहे हा
तू आलास, मला वाटलं तुला अजून वेळ लागेल. मी मला तोपर्यंत मी माझी पॅकिंग करून टाकते.
ना, मी जस्ट आतमध्ये बोललो, मला आवाज येतोय म्हणून बघण्यासाठी आलो, तर इथे फुल ऑन तयारी चालू आहे.
पिकनिकला चाललोय आम्ही, मान्सून ट्रिप.
क्या बात है. सॉरी, आम्ही तुम्हाला सांगायला विसरलो. सो एव्हरी मान्सून आपण पिकनिकला जातो, माझे सगळे फॅमिली कझिन्स वगैरे ग्रुप असतो पूर्ण आपला. सो यावर्षी सुद्धा आम्ही तसंच प्लॅनिंग केलेलं आहे. सो त्याचीच ही तयारी सगळी चालू आहे. पण एक मिनिट, याच्यामध्ये मला फक्त तुझंच सामान का दिसतंय?
आम्ही आहे ना तुझ्यासाठी, हे बघ तुझं मॉइश्चरायझर तुझ्यासाठी घेतलंय, हे तुला नाही लागत, सनस्क्रीन घेतलंय, फेस वॉश पण घेतलंय तुझं. आणि हे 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 ढापलेलं आठवत आहे का? हे आम्ही <laughs> आम्ही पॅराडाईजला गेलो मालदीवला, तिथून हे ढापून आणलेला शॉवर जेल आहे.
कोणतं याचं आहे? Paradise Island Resort.
मग आम्ही हे आता यूज करणार आहे ढापलेलं.
ते सगळं ठीक आहे, पण माझे कपडे कुठे आहेत?
माझं तर होऊ दे,
अरे तुझं उद्या म्हणजे
तू तू दोनच पॅन्ट आणि शर्ट भरायचं आहे ना. मला थोडासा टाइम लागतो सिलेक्ट करायला, मला समजत नाहीये की मी काय घेऊ की वन पीस. हे सगळं तर घेतलंय आणि मेकअप तर एवढासाच आहे, कारण मला मेकअप नाही <laughs> करतायत. मला फक्त आयलायनर लावता येतं, काजल लावता येतं आणि लिपस्टिक लावता येते. जे माझी एक छोटी कझन आहे शिवानी, ती मला सगळं सजेस्ट करत असते ह्याच्यामध्ये काय घ्यायचं काय नाही. मग तसं जाऊन मी तिचं ट्राय करते पहिलं की कसं दिसतंय आणि मग मी ते जाऊन शॉप करून येते. एक आयलायनर होतं, तिने आता मला हां हे आयलायनर जे तिने मला आता रिसेंटली सजेस्ट केलेलं ते आज आलं आहे. मी ऑनलाईन ऑर्डर केलं. तर मी जेव्हा पिकनिकला जाईल तेव्हा मी हे लावणार आहे, पर्पल कलरचं आयलायनर.
पर्पल.
खूप छान दिसतं, मी ट्राय केलेलं तिचं. अच्छा, बाय the way आम्ही आधीच्या व्लॉग्समध्ये असं नोटीस केलं की जेव्हा आम्ही मॉलमध्ये जातो किंवा बाहेर जातो तर आवाज असा खूप लो येतो किंवा बाजूच्या गाड्यांचा आवाज वगैरे खूप येतो. सो त्याच्यासाठी सुमितनी हे माईक ऑर्डर केलं आहे, जे मी पण लावलं आहे आणि एक त्याने लावलं आहे. तर हे आम्ही टेस्ट पण केलं एक दोन व्हिडिओज काढून, आम्हाला त्या व्हॉइसमध्ये खूप फरक वाटतोय.
सो तुम्हाला काय डिफरन्स येतोय व्हॉइसमध्ये आम्हाला नक्की सांगा.
येस, तुझं टूथब्रश देशील का? मी कोलगेट घेतली आहे, माझा टूथब्रश नाही.
तो आपल्या ट्रॅव्हल किटमध्ये आहे ना पूर्ण?
तुझा टूथब्रश मिसिंग याच्यामध्ये, माझा आहे बट तुझा नाही आहे. तू काढलेलास का? तुझ्या बॉयज ट्रिपला गेलेलास ऑफिसवाल्यांसोबत तेव्हा ते काढलेलं आहे, जे माझ्याकडे परत नाही आलंय म्हणून.
<laughs> याचा अर्थ आपल्याला नवीन घ्यावा लागेल, माहित नाही अजून, शोधावं लागेल.
का असणार ते कुठेतरी. ठीक आहे, शोधूया आपण हे. ओके. आणि आज आम्ही इव्हनिंगला ॲक्च्युली नाही शूट केलं because माझी आम्ही जेव्हा मी कुर्ल्याला राहायची माझ्या लग्नाच्या आधी, तिकडे माझी एक चाइल्डहूड ट्युशन टीचर होती. तर ते त्यांचे जे हजबंड होते अंकल एक्सपायर झाले. सो त्यांचा मेसेज आलेला आज की असं असं झालं. मग आम्ही त्यांच्याकडे गेलो कारण इकडून थोडंसं जवळ आहे. बट त्यांना मी आज almost twenty twenty two years नंतर भेटली, कारण I think two thousand सेवनच्या आसपास ते तिकडून शिफ्ट झाले. बट खूप ओल्ड मेमरीज वगैरे असं वाईट वाटलं खूप. आणि सगळे आधीच्या गोष्टी आम्हाला आठवल्या, आधीचे सगळे फ्रेंड्स, खूप आम्ही गप्पा गोष्टी केल्या आणि मग घरी आलो. मग नंतर ही Packing करायला घेतली.
आमची बॅग भरून पुन्हा झाले, बट आम्हाला जस्ट रिअलाइज झालं की आम्ही माईक बंद करून पुन्हा रेकॉर्डिंग करत होतो.
आम्ही एवढे हुशार आहोत ना की आम्हाला लेवलच मॅच नाही होत.
<laughs> ठीक आहे,
आम्ही बोललो खूप, पॅकिंग करताना खूपदा बोललो आम्ही, बट आमचा माईकच बंद आहे.
ठीक आहे, फर्स्ट टाइम आहे, फर्स्ट टाइम आम्ही माईक लावलेला,
आणि तो हुशार व्यक्ती मी आहे,
कारण मला त्यांनीच बंद करायला लावलं सांगून की बॅटरी जाईल करून.
कारण आम्हाला बॅटरी वाचवायची होती.
ठीक आहे, ठीक आहे, आला असणार आवाज, थोडं शांत आहे ना इकडे असं पण.
आपण म्युझिक लावून देऊ फास्ट एकदम, टाइम लॅप्स टाईप त्यांना व्हिज्युअल देऊ.
ओ हाय.
बाकी पॅकिंग आता झालेली आहे, जशी तुम्ही बघितली असेल.
आणि बाकीचे जे छोटे अजून घरात घालायचे कपडे वगैरे, एक्स्ट्रा टॉवेल वगैरे, ते सगळं आम्ही जायच्या दिवशी बॅगमध्ये टाकू. आता जे तिकडे घालायचं आहे, जे घालून जायचं ते सगळं पॅक करून ठेवलंय. मेकअप पॅक करून, मेकअप म्हणजे मॉइश्चरायझर, सनस्क्रीन वगैरे. बस. तू असा का बघतोयस? असा होता आमचा हा वीकेंड, एकदम नॉर्मल. बट या आता मी हा व्लॉग पोस्ट करणार आहे ज्या सॅटर्डेला, तेव्हा आम्ही ट्रिपला जाणार आहे. तर आम्ही असं प्लॅन करतोय की दोन तीन व्हिडिओज टाकू. तुला बोलायचं आहे का?
हा, सो आम्ही प्लॅन केलेला आहे की लॉंग फॉर्म एकदम मोठा व्हिडिओ बनवण्यापेक्षा पूर्ण ट्रिपचे दोन तीन पार्ट्समध्ये आम्ही व्हिडिओ बनवू आणि ते ह्याच वीकमध्ये दोन तीन दिवसाच्या गॅपमध्ये आम्ही अपलोड करू.
बोल. हा,
सो will try की त्याच्या नेक्स्ट वीकेंड पर्यंत आपली ती सिरीज संपेल ट्रॅव्हल वाले.
सिरीज संपेल, बरोबर. आजचा हा व्लॉग बघण्यासाठी तुमचे खूप खूप आभार. परत भेटूया अशाच एका व्लॉगमध्ये. Bye bye.
Bye bye.